राम राम मंडळी, गेल्या बऱ्याच दिवसापासून Hindkesari sarja आपल्या सगळ्यांना मैदानात दिसला नाही आणि गेल्या महिन्याभरापासून भरपूर साऱ्या गोष्टी घडल्या, त्याच्यामुळे बऱ्याचशा ग्रुपवर असेल किंवा इतरही जागी चर्चा व्हायला लागल्या की मग आता सर्जाचं पुढचं नियोजन काय असणार आणि त्याच्या गाडीवर म्हणजे सर्जाच्या गाडीवर कोणता ड्रायव्हर आपल्या सगळ्यांना बघायला मिळेल. मित्रांनो, असं म्हटलं जातंय की गेल्या ज्या एक वीस पंचवीस दिवसाचा जो गॅप पडला की sarja मैदानात दिसेना झाला आणि सव्वीस तारखेचं सुद्धा नियोजन होतं ती सुद्धा कॅन्सल झालं, मग आता sarja कुठल्या मैदानात दिसेल तर असं ऐकण्यात आलं आणि जवळपास निश्चित पण असं म्हटलं जातंय की एक तारखेच्या मैदानात म्हणजे एक डिसेंबरला जे मैदान होणार आहे त्या मैदानामध्ये sarja शंभर आणि एक टक्के आपल्याला पळताना दिसणार आहे. आता मैदान कुठलं तर एक तर आहे सासवड इथं होणारं पुरंदर केसरीचं मैदान आणि अजून एका जागी मैदान आहे. आता त्यातला कुठल्या मैदानात जातोय हे फिक्स झालेलं नाही, पण नक्कीच शंभर आणि एक टक्के एक तारखेच्या मैदानामध्ये sarja पळताना दिसेल अशी अशी आशा सगळ्यांना आहे. नक्कीच sarja जर मैदानात येतोय तर मग दुसरा प्रश्न उपस्थित केला जातो की मग आता सर्जाच्या गाडीवर ड्रायव्हर कोण असणार आहे, कारण हा सगळ्यात मोठा प्रश्न सगळ्या बैलगाडा शौकीनाकडे उपस्थित केला जातो आणि त्या ग्रुपवर सुद्धा ह्या चर्चा चाललेली की मग आता विठ्ठल नाना नाही तर मग सर्जाच्या गाडीवर कोण ड्रायव्हर आपल्या सगळ्यांना बघायला मिळतील. तर नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के छोट्या ड्रायव्हर कोराळेकर म्हणजे न आजच्या म्हणजे बैलगाडा क्षेत्रातील एक धडाडती तोप म्हटलं तरी वावगं ठरणार नाही असं छोट्या ड्रायव्हर कोराळेकर नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के आपल्याला सर्जाच्या गाडीवर दिसू शकते असे चान्सेस आहेत. कारण नक्कीच जसा विठ्ठल नानांचा इतिहास जबरदस्त आहे तसाच छोट्या ड्रायव्हर कोराळेकरांचा इतिहास सुद्धा चांगला आहे आणि बैलगाडा क्षेत्रातील ते सुद्धा एक मातब्बर ड्रायव्हर आहेत. नक्कीच म्हणजे प्रत्येक ड्रायव्हर खऱ्या अर्थानं बैलगाडा क्षेत्रातील एक टॉपचा ड्रायव्हर असतो आणि त्यांना प्रत्येकाला एक अनुभव असतो आणि त्या अनुभवाच्या जोरावरती चांगल्या प्रकारे गाडी हाकू शकतात. तसंच आता इथून पुढे जर सर्जाच्या गाडीवर आपल्या सगळ्यांना sarja चांगल्या पद्धतीने पळावा असं वाटत असेल तर नक्कीच एक चांगला ड्रायव्हर असणं अपेक्षित होतं. आणि तसंच जर म्हटलं जातं की छोट्या ड्रायव्हर कोराळेकर हा मै म्हणजे ड्रायव्हर आपल्याला सर्जाच्या गाडीवर दिसू शकतो नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के. मग राहिला प्रश्न पॉईंट झिरो झिरो वन टक्के तर ते कोण, तर सोमा ड्रायव्हर तरडपकर हे सुद्धा एक मातब्बर ड्रायव्हर आहेत की ज्यांनी त्या एक जबरदस्त एक काळ गाजवलेला. आता मधल्या एक दो थोड्याशा मैदानामध्ये त्यांच्या हाताला लागल्यामुळे ते मैदानात फार कमी दिसत होते, म्हणजे मैदानात असायचे पण गाडीवर दिसत नव्हते, पण आता नक्कीच ते सुद्धा फार्मात यायला लागले ते, त्याच्यामुळे नक्कीच सोमा ड्रायव्हर तरडपकर हा एक मोठा ऑप्शन असू शकतो सर्जाच्या गाडीसाठी. म्हणजे दोन ड्रायव्हर शंभर टक्के आपल्याला ह्या दोन्हीपैकीच एक दिसू शकतो, एक म्हणजे छोट्या ड्रायव्हर कोराळेकर आणि दुसरं म्हणजे सोमा ड्रायव्हर तरडपकर. त्यामध्ये पण जास्त चान्सेस जे आहेत ते छोट छोट्या ड्रायव्हर कोराळेकर आहेत त्यांचे असू शकतात असं म्हटलं जातंय. तुम्हाला काय वाटतं की हे दोन्ही ड्रायव्हरपैकी कुठला ड्रायव्हर असलं म्हणजे गा सर्जाची गाडी तेवढ्या ताकदीनंच पळेल, म्हणजे खऱ्या अर्थानं sarja ही तेवढ्या ताकदीचाच बैल आहे आणि तेवढ्या ताकदीनंच पळतो. आणि नक्कीच आता हा बऱ्याच दिवसाचा गॅप झाला आहे, ह्याच्या दरम्यान मध्ये सर्जाचे चांगल्या पद्धतीचे फेरेसुद्धा झालेले आहेत, त्याच्यामुळे नक्कीच sarja तेवढ्याच तावात असणार आहे. असं नाही की मैदानात दिसणं झालं आहे म्हणजे sarja म्हणजे एकदम आरामात आहे, तसं नाही आहे. सर्जाचं रेग्युलरला दोन तीन दिवसानंतर फेरे काढले जात आहेत आणि तयारीसाठी मैदानासाठी त्याची जोरदार तयारी चालू आहे आणि नक्कीच चांगल्या प्रकारे कमबॅक करेल. आणि तेवढ्याच पद्धतीनं सर्जाच्या गाडीवर जे पण ड्रायव्हर असतील म्हणजे छोट्या ड्रायव्हर कोराळेकर असो किंवा सोमा ड्रायव्हर तरडपकर असो, दोन्हीपैकी कोणीही जरी ड्रायव्हर असलं तरी नक्कीच चांगल्या पद्धतीने गाडी हाकतील आणि सर्जाला पुन्हा एकदा मैदानात तो मान सन्मान मिळवून देतील आणि रणजित सर निंबाळकर यांचं नाव पुन्हा एकदा या बैलगाडा क्षेत्रामध्ये चर्चेला येईल आणि नक्कीच ते आपल्या सगळ्यांची अपेक्षा असते. कारण ranjit nimbalkar sir म्हणजे आपल्या सगळ्यांचा विषय काळजाचा असं म्हटलं तर अवघड ठरणार नाही. कारण ब बैलगाडा क्षेत्रामध्ये त्यांनी चांगली चांगली मित्र जोडली आणि त्यातले आपणही एक आहोत. म्हणजे भरपूरशी एक म्हणजे त्यांची आठवण प्रत्येक क्षणाला आपल्यासोबत असते, तीच आठवण म्हणजे Hindkesari sarja आणि ते पुन्हा एकदा फार्मात यावं आणि सरांचं नाव अजरामर राहावं हीच एक इच्छा असते. त्यासाठीच हा व्हिडिओचा अट्टहास. नक्कीच तुम तुम्हाला काय वाटते की या गाडीवर आपल्याला छोट्या ड्रायव्हर कोराळकर फिट बसतील का सोमा ड्रायव्हर तडफकर फिट बसतील, हे पण कमेंट करून नक्कीच सांगा. आणि ही अपडेट कशी वाटली आणि एक तारखेला मैदानामध्ये सर्जाची जी धाव आहे ती बघायला विसरू नका. चालते तर राम राम.